नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुंबई नाका पोलिसांनी चरस नावाचा अंमली पदार्थ विकणारा इसम सापळा रचून केला अटक. मुंबई नाका पोलीस ठाण्याकडील पोलीस शिपाई फरीद इनामदार यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून मुंबई नाका हद्दीतील कृषी उद्योग विकास महामंडळ विभागीय कार्यालय त्र्यंबक रोड येथे सापळा रचून अटक केली आहे. सदर इसमाचे नाव सलमान फालके, वर्ष पंचवीस, राहणार ठाणे मुंब्रा असे आहे. त्याच्याकडे एकोणपन्नास ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ चरस मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तो सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. तो सध्या जामिनावरती बाहेर होता. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलिसांनी केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
एक पंचवीस रोजी साधारण रात्री साडेनऊच्या दरम्यान मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई एकोणीस सत्त्याण्णव फरीद इनामदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसम नामे सलमान फालके हा एकवीस एक पंचवीस रोजी साधारण झिरो झिरो तीस साडेबारा रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान चरस हा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा रोड जो आहे वडाळा नाका या ठिकाणी येणार आहे अशी माहिती आम्हाला मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती जी आहे ती वरिष्ठांना कळवली आणि माझे सहकारी crime P I Sudhir Patil sir आणि आम्ही ए पी I Shirsat यांना घेऊन तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी दोन पंचांना घेऊन सापळा लावला आणि साधारण एक साडेबाराच्या दरम्यान जे वर्णनाप्रमाणे जी माहिती मिळाली होती आणि तोच इसम आला याबाबत खात्री झाल्यानंतर आपण त्याला ताब्यात घेऊन दोन पंचासमक्ष त्याच्याकडून आपण एकोणपन्नास ग्रॅम चरस जप्त केलेला आहे. सदर आरोपीस अटक करून आपण माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे आणि न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदर आरोपीचा जो त्यांनी चरस आणलं होतं हे चरस त्याने कुठून आणलं आणि याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहे ह्या गोष्टीची शहानिशा चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख हे करत आहेत.